नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची तारीख आहे एक नोव्हेंबर आणि आपण मागच्या सतरा ऑक्टोबरला जे आपण हा जो काही दोन फुटाचा चना आपण पेरणी केला त्याचा व्हिडिओ सुद्धा मी टाकला, चॅनल नक्की बघा तो कसा निघाला, जी उगवण क्षमता कसे काय झाली आणि समोरचं नियोजन काय आहे, मी शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. हा चना आपण असा उभा पेरला आणि तुम्ही इकडून आडव्या साईडने जर तुम्ही बघितलं तुम्ही असा प्रकारे जो हा चना निघालेला आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर सांगायचं मला एवढंच आहे की जे काही उन्हाळी आपली तीस बत्तीसची उन्हाळी आहे त्या उन्हाळीनं आपण जो काही चना पेरला होता म्हणजे एकदमही चांगला नाही आणि खराब सुद्धा नाही. बघा थोडीशी उन्हाळी जर आपली जास्त असती तर अजूनही जबरदस्त चना उगवण क्षमता झालेला असता, पण तरीही मी जे आहे सॅटिस्फाईड आहे या चण्याच्या उगवण क्षमतेबाबत. ठीक आहे, काही जे शेत असते आपले ते बियाणं थोडं जास्त मागते, तर हे शेत त्यामधलंच एक शेत आहे जे त्याला थोडंसं बियाणं जास्त पाहिजे. पण जे काय आपण जुगाड केला होता ते बघा, हे जे आहे परफेक्ट आपण दोन फुटाच्या अंतरावर आपण इथे लागवड केला. इथे बघू शकता तुम्ही अर्धा फूट, त्यानंतर हे अर्धा एक फूट झालं, त्यानंतर हे दीड फूट, त्यानंतर हे दोन फूट, एक असं दोन फूट जवळपास जे आहे अंतर आपण पेरणी केला आहे. शेतकरी जे आहे या अंतराला घाबरतात, पण मित्रांनो मला असं वाटतं शेतकऱ्यांनी प्रयोग केले पाहिजे. ठीक आहे, जोपर्यंत तो प्रयत्न नवीन करण्यासाठी काहीतरी करणार नाही तोपर्यंत शेतीमध्ये इंटरेस्ट जो काही ऊर्जा आहे ती जागृत होणार नाही. ठीक आहे, तर मला एवढंच म्हणणं आहे की जे काही नवीन नवीन अंतर आहे ते आपण ट्राय केले पाहिजे. आणि असं नाही की अंतर खूपच नवीन आहे किंवा आपण असं ऐकलं नाही किंवा शेतकऱ्यांनी केलं नाही. मित्रांनो, हे प्रयोग शेतकऱ्यांनी ऑलरेडी खूप साऱ्या शेतकऱ्यांनी जे ऑलरेडी केलेलं आहे आणि त्यामध्ये सक्सेस सुद्धा नव्याण्णव पर्सेंट हंड्रेड पर्सेंट रेशोमध्ये ते आलेले आहे.
आणि पेरणं सुद्धा बघा आपण किती क्लास केलाय. वा, मला सुद्धा विश्व विश्वास नव्हता एवढं स्ट्रेट आपण स्केल पट्टीसारखं आपण पेरणी करणार. इथे बघू शकता एकदम स्केल पट्टीसारखं एकदम ठीक आहे. तर याला जे आज झालेलं आहे तेरा चौदा तुम्ही बारा दिवस म्हणू शकता, कारण जे काही स्प्रिंकलरचे जे काही आपले नोझल आपण शिफ्ट असतात ते वेगवेगळ्या दिवसात चालतात. ठीक आहे, इकडे बघू शकता कुठे कुठे बघा असं सुद्धा प्रॉब्लेम आला आहे आपण, कारण अंतरचं जे आहे जुगाड होता आपला एका तासात तास सुद्धा गेला आहे आणि कुठं कुठं जे आहे थोडंसं हा सुद्धा विषय इथे झालेला आहे. बघू शकता असं सुद्धा अंतर झालं आहे. ठीक आहे, हे झालं काही विषय नाही, आपल्याला इथे सुद्धा समजून जाणार की अंतर आपण झाकू शकतो काय. हे जे जवळपास साडेचार फुटाचं अंतर राहिले असेल तर हा चना जर इथपर्यंत वाढला आणि हा चना जर इथपर्यंत वाढला तर आपण हे सगळ्या गोष्टी नक्कीच समोर बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा नक्की सांगा, अशा माझ्यासाठी चॅनल की फॉलो करून घ्या, कमेंट करा काही प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया, धन्यवाद.